की जय. आणि 88,000 ऋषी चिंताग्रस्त होते की आता या कलीच्या प्रभावातून जीवाला त्या ठिकाणी चांगली गती कशी प्राप्त होईल. कारण कलियुगाचा जर प्रभाव आपण पाहिला ना, तर अतिशय भयंकर असणारा हा कलीचा प्रभाव आहे. कलियुगामध्ये सत्य त्या ठिकाणी परेशान आहे, सत्याची परेशानी आहे आणि खोटा कारभार सगळीकडे चालू आहे. हे संतांनी त्या काळात लिहून ठेवलेलं आहे. संतांनी म्हटलेलं आहे, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे मेहमान, ऐका कलीचे मेहमान.
असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन,
असत्यासी रिझले जन, असत्यासी रिझले जन.
पापा देती अनुमोदन, पापा देती अनुमोदन,
पाप देती अनुमोदन, पाप देती अनुमोदन.
करती हेळण संताचे,
करती हेळण संताचे,
करती हेळण संताचे,
करती हेळण संताचे.
ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान,
ऐका कलीचे मेहमान, ऐका कलीचे मेहमान, ऐका कलीचे मेहमान, ऐका कलीचे मेहमान.
कलियुगाचा प्रभाव आहे. संतांनी वर्णन केलंय की ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिझले जन, पापा देती अनुमोदन. एखाद्या कलियुगामध्ये चांगलं काम जर कोणी करत असेल ना, तर त्याला सहकार्य आता तुमच्या तीर्थापुरी नगरीमध्ये चांगलं आहे. भगवान पशुपतीनाथाची कृपा तुमच्या सर्वांवर आहे की सर्व ग्रामस्थ मंडळ मिळून तुम्हाला या ठिकाणी सहकार्य करतात कार्यक्रमासाठी. पण काही काही ठिकाणी असं आहे की चांगल्या कार्याला सहकार्य कमी आहे आणि नको तिकडं लोकांचा त्या ठिकाणी प्रभाव जास्त आहे. हा कलीचा परिणाम आहे, कलियुगाचा परिणाम आहे हा. मग कलियुगामध्ये जीवाला चांगली गती जर प्राप्त व्हावी असं वाटत असेल, जीवाचा उद्धार व्हावा वाटत असेल, तर अनेक बाकीची साधनं आपण कलियुगामध्ये करू शकत नाही. यज्ञ याग क्रिया आपण करू शकत नाही, ध्यान धारणा करू शकत नाही, तप साधना आपण या युगामध्ये करू शकत नाही. मग कलियुगामध्ये उद्धारासाठी एकच साधन सांगितलंय, ते म्हणजे भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. तुलसीदासांनी सुद्धा वर्णन केलेलं आहे पहा.
कलिजुग केवल नाम आधारा, कलिजुग केवल नाम आधारा. सुमिर सुमिर नर उतरही पारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा, उतरही पारा. कलिजुग केवल नाम आधारा, कलिजुग केवल नाम आधारा. पार्वती पते हर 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 महादेव. तुलसीदासजी आपल्या रामचरित मानसामध्ये सांगतायत की कलियुगामध्ये कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरही पारा. या संसाररूपी भवसागरातून तरुण जायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करणं या कलियुगामध्ये अतिशय गरजेचं आहे. किंवा संत महात्म्या सांगतायत की कलियुगामाजी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. म्हणून नामसंकीर्तन भजनाला त्या ठिकाणी फार महत्व कलियुगामध्ये दिलेलं आहे. या कलियुगाचा वारा असा आहे की चांगलं कुणालाही नको वाटतंय आणि नको ते कारभार कलियुगामध्ये चालू आहे. संस्कृती बिघडवण्याचे साधनं जास्त आलेत मार्केटमध्ये, संस्कृती बिघडवणारे साधनं जास्त आहेत. आता हे मोबाईल, टीव्ह्या याचा जर परिणाम आपण पाहू गेलो ना तर पिढी त्या ठिकाणी वाईट रस्त्याने जाताना आपल्याला दिसते. त्याच्यातून चांगलंही घेण्यासारखं आहे, मोबाईल टीव्हीमधून चांगलंही घेण्यासारखं आहे, पण जे घ्यायला पाहिजे जे चांगलं आहे ते आपण त्यातून घेत नाही. हा कलीचा प्रभाव आहे. म्हणून कलियुगामध्ये उद्धाराचं साधन जर काही असेल तर भगवंताचं नामस्मरण आहे. कारण बाकी व्यवहारामध्ये कबीरदासांनी सुद्धा एके ठिकाणी वर्णन केलंय पहा, या कलियुगामध्ये ही दुनिया कशी आहे, जीव कसे जन्माला आलेले आहे.
आई रे आई रे बेईमान दुनिया, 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 आई रे
आई रे बेईमान दुनिया आई रे.
साधु संत को कोई नहीं माने, साधु संत को कोई नहीं माने, हिजड़ों को बहुमान, हिजड़ों को बहुमान. आई रे बेईमान दुनिया, आई रे आई रे बेईमान दुनिया, आई रे
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
टाळी टाळी टाळी. माँ बाप को कोई नहीं माने,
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 औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे बेईमान दुनिया, आई रे आई रे बेईमान दुनिया, आई रे आई रे बेईमान
दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
जय हो.
पार्वती पते हर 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 महादेव. हा कलीचा त्या ठिकाणी.